नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे कसबा संगमेश्वर या गावामध्ये आणि कसबा संगमेश्वरमध्ये हे जे मागे मंदिर दिसतंय ते कुंभकेश्वराचं मंदिर आहे. आता आपण त्याच्या आतमध्ये जाऊन बघूया की त्याचं सौंदर्य काय आहे. ही आहे शास्त्री नदी. गेले तीन दिवस तुफान पाऊस पडत असल्यामुळे शास्त्री नदी आता चिखलमय झाले. तिचं पाणी आता बदललं आहे, कलर बदलला आहे, तांबटसर पाणी झालं आहे, तांबडं. आणि ही नदी पुढे आता नावडी आहे, संगमेश्वर नावडी, आणि ती पुढे हीच शास्त्री नदी पुढे याला जयगडला जाऊन मिळते. आणि जे कुंभे कुंभकेश्वराचं मंदिर आहे ते इथे समोर आहे, या भागात. इथे हे जे मंदिर दिसतंय ते इथे आहे. आणि हा साकव आहे. या साकावरनं आपल्याला कसबा संगमेश्वर गावाच्या एका वाडीतनं या दुसऱ्या वाडीमध्ये जाता येतं. इथे ते कुंभकेश्वराचं मंदिर आहे. एकदम सिंपल असं ओरिजिनल डिझाईन असतं. मंदिर निर्माणामध्ये ओरिजिनल डिझाईन असतं, त्या प्रकारचं हे मंदिर आहे. इकडेही काही मंदिर आहेत, तिकडे आपण जाणार आहोत. आणि याच्या आवारामध्ये आपल्याला वीरगाळे बघायला मिळतात. ते डिझाईन आपण नीट समजून घेऊ नक्की काय आहे. या मंदिराच्या आवारामध्ये भलं मोठं कीर्तिमुख आहे. ही एक भग्न प्रतिमा आहे. हा एक वीरगळ, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वीरगळ आहे. एक भग्न नंदी आहे मोठा थोरला. आणि हे एक बेसिक असं स्ट्रक्चर आहे, जी सुरुवातीच्या काळातली जी बेसिक बेसिक स्ट्रक्चर आहे, साधे सोपे सरळ खांब, काही कोरीव डिझाईन आहे, अशा प्रकारचं हे कुंभकेश्वराचं प्राचीन असं मंदिर आहे, कसबा संगमेश्वर. एकदम सोपे सरळ खांब, त्याच्यावर छोट्या छोट्या ब्रॅकेट, त्या ब्रॅकेटसुद्धा एकदम साध्या, असं एकदम सोपा हा शैव द्वारपाल आहे. इथे गणेश प्रतिमा आहे. एकदम छोटेखानी असं मंदिर आहे की आपल्याला सिलिंगला हा सुद्धा लागू शकेल. एकदम मूळच्या ओरिजिनल सुरुवात सुरुवाती सुरुवातीच्या काळातील मंदिर आहेत. मग त्याच्यानंतर डेकोरेशन, ह्या ब्रॅकेटला डेकोरेशन असेल किंवा स्तंभ जसे कर्णेश्वराचे डेकोरेटिव्ह आहेत, कलाकुसर केलेले, पण हे एकदम बेसिक स्ट्रक्चरचं अत्यंत महत्त्वाचं असं कुंभे कुंभकेश्वराचं मंदिर आहे कसबा संगमेश्वर. आता ह्या मंदिराचा बाह्य भाग आहे. तुम्ही बारकाईने बघितलं तर असे छोटे छोटे भाग आहेत, ते भाग एकमेकावर रचत त्याचा कळस असा बनवलेला आहे. आणि कर्णेश्वर मंदिर आहे त्याचा कळस एक्झॅक्टली असाच होता, पण आता मात्र तो चेंज करून वेगळा थोडा वेगळा केला आहे. पण हे अशाच प्रकारचं बांधकाम होतं, दगडाचं बांधकाम, एकदम सिम्पल सिम्पल पण एलिगंट असं स्ट्रक्चर आहे.
आणि एकदम इथे या झाडाच्या सावलीमध्ये अजूनही इथे काही मंदिरांच्या दुसऱ्या मंदिरांचा अवशेष, जसं इथे एक प्लिंथ आहे, चौथरा आहे, त्या त्याच्यावरनं मंदिर अजून इथे आजूबाजूला असण्याची शक्यता आहे. पलीकडे नदीच्या इथे थोडं वहाळ आहे, त्या वहाळाच्या पलीकडेही काही मंदिर आहेत, ती पण आपण बघणार आहोत. पण हे मंदिर एकदम कळस कसा होता पूर्वीच्या मंदिरांचा ते दाखवणारं हे उत्तम असं उदाहरण आहे. एक मंडप छोटासा, पायऱ्या चढायला आणि आतमध्ये छोटंसं गर्भगृह, असं एकदम सोपं असं मंदिर आहे. या गावातलं माझं आवडतं मंदिर कुंभकेश्वर. इकडे कुंभकेश्वराचं मंदिर आहे, हा ब्रिज आहे आणि इकडे पण पाच सहा मंदिरांचा समूह आहे. आणि हे एकदम टिपिकल सुंदर असं आणि अजूनही शाबूत असलेलं, कळस शाबूत असलेलं मंदिर आहे. या मंदिराचा आता शुकनासक आहे आणि जुन्या मंदिराचे आता हे याचे जे पिलर्स आहेत हे डेकोरेटिव्ह आहेत. ते कुंभकेश्वराचे पिलर होते ते साधे होते. आता इथे आपल्याला हे डेकोरेटिव्ह पिलर्स लक्षात येतात, त्याच्यावरनं सुद्धा या मंदिराचे कालखंड ओळखता येतात. आणि इकडे सुंदर अशी शं उमा पार्वतीची प्रतिमा आहे. बेसिक असं मंदिर. इकडे नंदी मंडप आहे, सुंदर असा नंदी मंडप आहे. इकडे हे एक मंदिर आहे. पाच सहा मंदिराचे हे श संकुल आहे. इकडे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे आणि वर एक दोन तीन चौथरे आहेत. सुंदर असा परिसर आहे. इथे खास बघायला मिळणारी गोष्ट म्हणजे हा प्रचंड आकाराचा चतुर्भुज विरगळ. आता ही जी हाईट आहे ही माझी हाईट आहे साधारण पाच फूट, तर हा साधारण एक पाच फुटाच्याच आजूबाजूचा हा सणसणीत असा प्रचंड आकाराचा चतुर्भुज विरगळ आहे. चतुर्भुज विरगळ म्हणजे त्याच्या चारी बाजूला कोरलेलं असतं. एकदम विशेष अशी चतुर्भुज विरगळ सहसा एवढा रेखीव आखीव रेखीव असा बघायला मिळत नाही. आणि दुसरं म्हणजे नंदी मंडप. हा नंदी मंडपही एकदम विशेष आहे. कर्णेश्वराचं मंदिर आहे तिथे अशाच आकाराचा नंदी मंडप होता, पण तो काळाच्या ओघात भग्न झाला, त्यामुळे आतला नंदी होता तो कर्णेश्वराच्या आतमध्ये हलवण्यात आला. हे मंदिर आहे आता हे भग्न होण्याच्या अवस्थेत आहे. अत्यंत सुंदर असा हा नंदी मंडप आहे. म्हणजे मंदिर आणि त्याच्या बाजूला नंदी मंडप, नंदीसाठी सुद्धा मंडप.
आता त्याचा कळस मात्र ढासळला आहे. या मंदिराच्या आतमध्ये जाताना एवढंच आहे, म्हणजे आता हे मला वाकून जायला लागतंय खाली. आणि थोडीशी आता इथे हे झालेलं आहे, भोंबाड आलेत. भोंबाड म्हणजे वारुळं, त्यामुळे आतमध्ये फारसं जाण्यात काही अर्थ नाही आहे. पण तरीसुद्धा इथे इथे सुद्धा वर एक मूर्ती कोरलेली आहे वर इथे, आणि वटवाघळं पण आहेत. ही एक मूर्ती कोरलेली आहे इथे, इथे वटवाघूळ आहे. आणि असं बेसिक असं डिझाईन असतं ना छोटं असं, हे माझ्याच हाईटला आहे, म्हणजे पाच फुटावरचीच हाईट आहे. पण हा पिलर आता हा ढासळणार आहे, तर डिसलोकेट झालं आहे ते, त्याने जागा सोडली आपली, त्यामुळे आता हे पण आता ढासळण्याच्या मार्गावर आहे. छान असं या हा स्तंभ अर्धस्तंभ आहे, हे छोटे अर्धस्तंभ आहेत. हा इथपासूनच आहे आणि एवढा स्तंभ आहे हा, आणि त्याच्यावर मूर्ती कोरलेली आहेत. या या अशा मूर्ती आहेत. हे पण एक वेगळं असं स्ट्रक्चर आहे या मंदिराचं. किती खांब आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि हे दोन याला अंतराळ असं म्हणतात. ही आहे रंगशिळा, रंगशिळा सुद्धा आहे त्याला, याला मंडप असं म्हणतात. आणि समोर येतो नंदी मंडप आणि आतमध्ये आहे ते गर्भगृह. आणि अत्यंत इथे सुद्धा खूप असं त्याला जे हे आहे द्वार, द्वार आहे दरवाजा, ते पण चांगलं असं कोरलेलं आहे. वटवाघूळ गेल्यामुळे खूप घाबरलो मी. सुंदर असं हे चौकट आकाराची नक्षी आहे, छान असं मंदिर आहे. चला आता बाहेर जाऊया आपण, वटवाघळं त्रास देत आहेत. हे जे मंदिर आहे आता हे पूर्णपणे ढासळलं आहे. कालाच्या काळाच्या ओघात ते आता हे झालंय. इथे त्याचा गाभारा होता, आता फक्त शंकराची पिंडी आहे. हे सगळा गाभारा ढगारला आणि खाली सगळे दगड इकडे इकडे तिकडे विखुरले. त्याचा अंतराळ कसा बसा तग धरून शिल्लक आहे. पण तुम्ही आतमध्ये बघितलं की मंदिर असं असं बांधकाम केलेलं असतं, दगड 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 रचत आहे. हे सगळे याच मंदिराचे अवशेष आहेत, पण आता ते ढगललेत, काही खाली गेलेत. आणि आतमध्ये आपल्याला आता हे दिसतं, हे जे आहे तो मंडप आहे, त्याच्यामध्ये रंगशिळा पण आहे. आणि बाकीची मंदिरं आहेत ती हा याच मंदिराचा अवशेष आहे.
जीर्ण होतात मंदिरं आणि मग ते ढासायला सुरुवात होते. पण नाईलाज आहे, आपण कालाय तस्मै पण काही करू शकत नाही. अत्यंत सुंदर असा नंदी आहे, पण तो भग्न आहे. आणि हे एक मंदिर आहे, नंदी मंडप आहे. इथे चतुर्भुज विरगळ आहे. तिकडे शुकनासक आणि पुराण प- पुरातन असा कळस अजूनही शिल्लक असलेलं द्रविडी द्रविड स्टाईलचा तो कळस आहे. असाच कळस आपल्याला ज्या कर्णेश्वराच्या देवळ्या आहेत, देवळ्या, त्या देवळ्यांच्या वर शिरावर असे असा कळस आपल्याला बघायला मिळतो. अत्यंत रमणीय असा परिसर आहे आणि अजूनही मंदिरं टिकून आहेत. काही का होईना, कशी का असेल ना, अजूनही टिकून आहेत, ती चांगली गोष्ट आहे. अशा तऱ्हेने कसबा संगमेश्वर गावातील कुंभकेश्वर मंदिर आणि त्याच्या आजूबाजूला असलेली मंदिर संकुल, मंदिर संकुलाचा परिसर याच्याशी संबंधित माझा हा व्लॉग मी संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.